नेमकं दुपारच्या टायमाला लाईट जाते म्हणून फ्रीज चालू असतात, आपलं मिक्सर चालू असतात, सर्व बंद होतं. संध्याकाळी 6च्या पुढे लाईट येते.
लोड त्या MSEBने मॅनेज केला पाहिजे, फेस गेला नाही पाहिजे.
धंद्यावर परिणाम तर होतोच ना. लाईटमध्ये कसं असतं, कापड धंदा जो आहे हा लाईटीशिवाय होत नाही.
कस्टमर थांबलं ते AC वगैरे सगळं एकदम बंद पडतात, ते प्रमाणे आपल्याला लय नुकसान होतं.
जात आहे म्हणजे 15-20 मिनिटासाठी जातं, कधी कधी अर्ध्या तासासाठी पण जातं आणि त्याचं काही सोल्युशन नाही आहे. म्हणजे आपलं हे प्रश्न आहे की सोल्युशन का नाही आहे, जर सगळं झाल्यानंतर ह्याचं का नाही होतं आहे समाधान?
बिल तर आम्ही वेळेवर भरतोय, बिलात काही हे होत नाही आहे, मग आमची लाईट काय जाते?
दिवाळी अवघ्या काही दिवसांवर आली आणि दिवाळीनिमित्त लोक अनेक वस्तूंसाठी, कपडा लत्ता असेल, सोनं नाणं असेल, खरेदीसाठी बाजारपेठेमध्ये गर्दी करतात. कालचा देखील शनिवार रविवार पुण्यामध्ये बाजारपेठेमध्ये प्रचंड गर्दी पाहायला मिळाली, अनुभवायला मिळाली. मात्र लक्ष्मी रोडवरील काही ठराविक दुकानांमध्ये सायंकाळच्या वेळेस लोड शेडिंगचा सामना करावा लागला. त्यामुळे दुकानदार आणि जे नागरिक आहेत खरेदी करण्यासाठी आलेले हे हैराण झाले आणि माल न खरेदी करताच ते परत गेले. त्यामुळे दुकानदारांमध्ये एक नाराजीचा सूर आहे. त्यांनी आमच्याशी संपर्क साधला आणि जेव्हा प्रत्यक्ष परिस्थिती काय आहे आम्ही हे थेट जाऊन त्यांना विचारलं, त्यावेळेस काय म्हणेल दुकानदार पाहूयात.
लक्ष्मी रोड कुमठे चौकात आमचं दुकान आहे गांधी खादी भांडार. तर जर शुक्रवारी आणि शनिवारीच प्रॉब्लेम येतो लोड शेडिंग म्हणून त्यांनी सांगतात, तर 2 ते 2.5 तास फोन केल्यानंतर येतो येतो असं करतात, होऊन जाईल असं म्हणतात. ऑन संध्याकाळच्या वेळेस. गेल्या आठवड्यात 3-4 दिवस झाले सुरू झाले. लक्ष्मी रोडचे बरोबर 7 ते 8 दुकान आहेत आमचे, एक एवढीच लाईन जाते आणि लाईन कंप्लेंट करून देखील काही रिस्पॉन्सच मिळत नाही त्यांच्याकडनं.
पेठमध्ये कुमठे रोडला आहे, तथास्तु साडी सेंटरच्या समोर माझं हॉटेल आहे. नेमकं दुपारच्या टायमाला लाईट जाते म्हणून फ्रीज चालू असतात, आपलं मिक्सर चालू असतात, सर्व बंद होतं. संध्याकाळी 6च्या पुढे लाईट येते. तेव्हा हा प्रॉब्लेम जरा सॉल्ट व्हावा ही विनंती आहे, दुसरं काही नाही. बाकी लाईटचा प्रॉब्लेम असा की कधी कधी 15-15 मिनटं जाते लाईट. मग नंतर सांगण्यात येतं, फोन केला की काम चालू आहे, 5च्या पुढे लाईट येईल, संध्याकाळी 6च्या पुढे लाईट येईल. बाकी असं तर बाकी सर्व्हिस सुधारावी ही विनंती.
शनिवार रविवार काय लोड जास्त झाल्यामुळे संध्याकाळी लाईटच जाते, म्हणजे एक फेज जातो आणि मग अर्धा लाईट राहतो, अर्धा लाईट गेलेला असतो. 3 ते 4 दिवस झाले. शनिवार रविवार तर दुपारीही गेली, परत आली, संध्याकाळीही गेली, परत तास दीड तास 2 तासांनी आली. आता जायलाच वेळ नाही, कारण का फुल ट्रॅफिक, त्याच्यातनं कधी आम्ही MSEBपर्यंत जाणार. हां, म्हणजे आता लाईट तर पाहिजे ना, म्हणजे लाईटशिवाय तर काय धंदा होणंच शक्य नाही. आता हे लोड म्हणजे लोड त्या MSEBने मॅनेज केला पाहिजे, फेस गेला नाही पाहिजे. कधी AC बंद होतो एक फेस गेल्यामुळं, कुठला फेस जातो, वेगवेगळे फेस जातात, कधी AC बंद होतो, कधी कम्प्युटर बंद होतो. दिवाळीच्या दिवसात तरी लाईटचं मॅनेजमेंट नीट करा, लाईट गेली नाही पाहिजे, फेस गेला नाही पाहिजे, एवढंच. शेवटचे आता 15 दिवस शिल्लक आहेत.
तेवढेच रिक्वेस्ट आहे बाबा.
लाईट जर दररोज संध्याकाळी एक फेज जातो, हे 7-8 दुकानं आहेत, हे सगळ्यांचेच जातात. धंद्यावर परिणाम तर होतोच ना. लाईटमध्ये कसं असतं, कापड धंदा जो आहे हा लाईटीशिवाय होत नाही, त्यामुळं ते लाईट जरुरी आहे आणि नेमकी संध्याकाळच्या वेळेला जाते. MSEBवाल्यांनी दखल घ्यावी याच्यात आणि आमचं जे हे आहे ते परमनंट सोल्युशन काढून द्यावं. कनेक्शन लूज असतं असं काही नक्की काही नाही आणि ते जे सांगतात त्याच्यावर आम्हाला विश्वास ठेवावा लागतो.
व्यवस्थित आन्सर करतात का?
सुरेश बन्नटे.
कुठे दुकान आपलं?
आम्हाला लक्ष्मी रोड कुंटे चौकला आहे, आर्नी म्हणून दुकान आहे आपलं. संध्याकाळीचं लाईट रोज जास्त त्रास देतात आम्हाला भरपूर.
किती वाजता?
सकाळ दुपारी आपलं 4चे दरम्यान जातात, एक अर्धा तास जातात, परत येतात आणि लय त्रास करतात आम्हाला. नुकसान लय भरपूर होतात आणि कस्टमर थांबल्यास ते AC वगैरे सगळं एकदम बंद पडतात. ते प्रमाणे आपल्याला लय नुकसान होतं दुकानाचं. मग आता ते एक गेले तर असं आपण फोन करतो, येतात म्हणतात, लवकरच येत नाही. प्रॉब्लेम कसं आहे, इथं कस्टमर पूर्ण आतमध्ये असतात आणि AC वगैरे लगेच बंद होतात, त्याप्रमाणे आपल्याला त्रास होतात आणि लाईट सगळं बंद होतं. निम्या परत आम्हाला जनरेटर वगैरे बाहेर घेऊन लय त्रास होतो. सीजनमध्ये लय आपलं लय नुकसान म्हणलं की लय नुकसान होतं.
ॲक्च्युली कसं आहे, पूर्वी असं नव्हतं, पण आता असं झालं आहे की म्हणजे भर आपलं सीझनमध्ये शनिवारी रविवारी जेव्हा गर्दी असतं तेव्हाच लाईटं कट होतं आणि एका वेळा झालं किंवा दोन वेळा झालं तर ॲडजस्ट करता येतं, पण म्हणजे परत परत दिवसात दर अर्ध्या तासात, दर 15 मिनटात ही प्रॉब्लेम आपल्याला होतेच सध्या.
किती वेळासाठी जाते लाईट?
जातं आहे, म्हणजे 15-20 मिनटासाठी जातं, कधी कधी अर्ध्या ताससाठी पण जातं आणि त्याचं काही सोल्युशन नाही आहे. म्हणजे आपलं हे प्रश्न आहे की सोल्युशन का नाही आहे? जर सगळं झाल्यानंतर ह्याचं का नाही होतं आहे समाधान? कस्टमर एकतर लाईटी नसतं तर आतमध्ये थांबतसुद्धा नाही आणि दुसरं गरम होतं, एवढं सफोकेशन होतं, AC सुद्धा चालत नाही, त्यामुळे बरंच त्रास होतो आम्हाला. कंप्लेनसाठी काय आता काय करणार, आम्हालासुद्धा समाधान सुचत नाही, आम्हाला वेळसुद्धा मिळत नाही, काय करणार आहे कंप्लेन? हे सरकारनेच लक्ष द्यायला पाहिजे ऑलरेडी, ते त्यांचं काम आहे, त्यांनी लक्ष द्यायला पाहिजे ना. अपेक्षा तीच, आपली जी प्रॉब्लेम आहे त्याचं सोल्युशन मिळालं तर झालं बस, दुसरं काय समाधान नाही.
माझे नाव चेतन मेहता. लक्ष्मणला आमचं दुकान आहे टिपटॉप ड्रेसेस म्हणून, सेवा सदन बिल्डिंग येथे. गेले 4 दिवस झाले इन सीझनमध्ये रोज संध्याकाळी लाईट जाते. MSEBला फोन केल्यानंतर सांगतात आम्ही येतो, पण लवकर येत नाही. परत फोन केले की फोन उचलत नाही किंवा एंगेज येतो. कमीत कमी 10 वेळा फोन केल्यानंतर पण कोणीही येत नाही. नंतर कधी आले 2 तासांनी, 3 तासांनी आणि का फेस गेला आहे, लोड वाढला त्यामुळे फेस जातो आहे. पण सीझनमध्ये संध्याकाळीच्या वेळेला लाईट गेली, आमचे लाईट, पंखे, AC सगळं बंद होतं, गिऱ्हाईक सगळे परत जातात. हे फार मोठं नुकसान होत आहे आमचं. आता लाईट गेल्यानंतर 1.5 तास, 2 तास काही भरोसा नाही. आमच्या चौकात साधारण 8 ते 10 दुकानाचा प्रॉब्लेम आहे. कमीत कमी सीझनमध्ये त्यांनी लाईट पुरवठा कंटिन्यू राहावा अशी विनंती, त्यांना नम्र विनंती.
बिल तर आम्ही वेळेवर भरतो आहे, बिलात काही हे होत नाही आहे, मग आमची लाईट काय जाते?
बिल्कुल नहीं होना चाहिए, एटलीस्ट दिवाली में तो नहीं होना चाहिए. बहुत चीज़ों की दिक्कत आती है क्योंकि जनरेटर लगाना, उससे पोल्यूशन भी बढ़ता है, बहुत कुछ दिक्कतें आती है, तो इसलिए ये सब चीज़ें नहीं होना चाहिए. और मार्केट में बैठे हैं, ये सिर्फ एक घंटे के लिए ये दिक्कत हो रही है, नहीं होनी चाहिए. तो उसका परमानेंट सोल्यूशन कुछ भी नहीं है. कभी किसी का कोई रीज़न रहता है, साफ नहीं है, स्टाफ नहीं है, ये सब रीज़न आते हैं. पीक सीज़न रहता है, सीज़न के टाइम और पीक टाइम पे जाता है. ऐसा भी नहीं कि और टाइम पे कोई चले जाए या 8 के बाद चले जाए तो ठीक है, समझ सकते हैं. एकदम पीक आवर्स पे 4 बजे, 4:30 बजे लाइट जाएगा तो कैसा बिजनेस करेंगे ना हम लोग भी.